बातम्यांची पहिली पसंत Super Maharashtra News.
Paranda विधानसभा मतदारसंघातील 21 उमेदवारांचं भवितव्य 2,30,975 मतदारांनी EVM यंत्रात सीलबंद केले आहे. परंडा विधानसभा मतदारसंघात 67% मतदान झाले. मतदान प्रक्रियेनंतर सर्वच भावी आमदारांचे कार्यकर्ते गणित सोडवण्यात गुंतले असून ज्या लाडक्या बहिणींची निवडणूक प्रचारात जोरदार चर्चा झाली त्यांचा मतदानाचा टक्का मात्र कमीच राहिल्याचे दिसत आहे. परंडा विधानसभा मतदारसंघात प्रचाराच्या अंतिम टप्प्यात आरोप प्रत्यारोपाचा मोठा रणसंग्राम पाहायला मिळाला. विद्यमान विधानसभा सदस्य प्राध्यापक डॉक्टर तानाजी सावंत, माजी आमदार राहुल मोटे, वंचितचे प्रवीण रणबागुल, रासपचे डॉक्टर राहुल घुले यांच्यात चांगलीच लढत रंगली होती. या मतदारसंघात 1,75,321 पुरुष व 1,55,546 महिला मतदार असे एकूण 3,30,073 मतदार आहेत. त्यापैकी 2,30,975 मतदारांनी मतदानाचा हक्क बजावला. या मतदारसंघात एकूण 69.83% मतदान झाले. यामध्ये 70.89% पुरुष मतदारांनी व 68.63% महिला मतदारांनी मतदानाचा हक्क बजावला होता. यामध्ये 1,24,217 पुरुष व 1,06,753 मतदारांनी मतदानाचा हक्क बजावला. या मतदारसंघात 6 तृतीयपंथी मतदार आहेत. त्यापैकी 5 मतदारांनी मतदानाचा हक्क बजावला. भूम, परंडा, वाशी या तिन्ही तालुक्यात 376 मतदान कक्षात मतदान प्रक्रिया पार पडली. यानंतर कार्यकर्ते विजयाचा अंदाज बांधत आहेत. प्रत्येकजण आपापल्या गावात बूथवर आपल्यालाच लीड मिळणार असल्याचे सांगत आहे.